लोघड नांद्रा लोगड नांगरा ग्रामपंचायतमध्ये मी तीन महिन्यापूर्वी माहितीच्या अधिकाराखाली तक्रार दिली होती मी त्या तक्रारीचे तक्रारीची ओशी घेऊन ग्राम ग्राम गेलो होतो ग्रामसेवकने सांगितलं की बा तुम्हाला ही ओशी घेऊन कुठं घेऊन जायचं ह्या कागदाला कुठंही मान नाही मी जे सांगाल तेच तुम्हाला ऐकावं लागेल तसंच त्यांच्यासोबत ते ज्या सरपंचाचे प्रतिनिधी होते त्यांचे मोठे भाया आहेत त्यांना बी ते पण म्हणताय की बा तुम्हाला काय करायचं ते करा मी सरपंच हे असे मनमानी मनोमानी कारभार करून तसेच धनगर समाजाचे मशानभूमीमध्ये पाण्याची टाकी होती तीन साडेतीन लाखाचा सा काहीतरी बजेट आहे तो बजेटही काम न करता वर्षावर उचलून घेतला त्याच्यानंतर बरेचसे कामं त्यांनी कागदावरच ठेवले एक सांडपाणी व्यवस्था व्यवस्थापनाचंही काम आलेलं होतं शहाण कचरा व सांडपाणी व्यवस्थापनचं जिल्हा परिषद अंतर्गत ते कामंही पाच लाखाचं बिल होतं ते अर्धवट काम सोडून त्याचं का बिल परस्पर काढून घेतलं आणि विचारायला गेलं की बाबा तुम्ही काहीच करू शकत नाही आमचं असं चांगलं त्यांचं म्हणणं असतं राजाराव ज्ञानेश्वर अंकुश बोडके मोजेलो गटनाथ तालुका फुलंब्री जिल्हा छत्रपती संभाजीनगर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मागील सहा ते सात महिन्यापासून चाललेला काळा बाजार त्यामध्ये पंधरा वर्षाचे आयोगाचे आलेले कामं त्यानंतर धडकोल योजनेचे सरपंच व ग्रामसेवक हे सर्वसामान्य जनतेकडून व नागरिकांकडून लोकशाहीच्या मार्गाने नाही तर दामदाटीच्या मार्गाने घरकुल योजनेचे व तुम्हाला आम्ही घरकुल देतो या माध्यमातून वेगवेगळे पैशाची लुटमार केली त्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजनेचे जे फॉर्म होते त्या फॉर्मची कुठलीही त्यांनी अंमलबाजावणी नोटीस मोड कुठलीही नोटीस दिली नाही त्यानंतर कुठलीही त्यांनी दौंडी वगैरे अशी कोणतीही प्रथा बजावली नाही आणि सरपंच आणि व ग्रामसेवक तसेच ग्रामपंचायत बॉडी यांनी त्यांच्या घरातील सदस्य यांची त्या पदासाठी नियुक्ती करून घेतली आणि ग्रामपंचायतमध्ये त्यांनी जी ढवळ ढवळ लावली पंत्रयुक्त आयोगाचे लिंगायत समाजासाठी मशानभूमीसाठी जे कंपाऊंड आलेलं होतं ते कंपाऊंड देखील त्यांनी न करता पंत्रयुक्त आयोगामार्फत त्यांनी बिल वसुली केली त्यानंतर जे घन कचऱ्यासाठी ज्या कचरा कुंड आल्या होत्या त्याचंही एक पुढं शंभर टक्के काम न करता त्यांनी बिल उचलून घेतलं आणि आम्ही ग्रामपंचायतला ग्रामपंचायत कार्यालयाला ग्रामसेवक सरपंचांना जॉब विचारण्यासाठी गेलो तर त्यांनी आम्हाला लेखी पत्राद्वारे असं कळविलं की मी हे माझ्या मनाने केलं मी माझा मालक आहे हे मला पटलं मी माझी नियुक्ती माझ्या मनाने केली मी पंच मी ग्रामपंचायतच्या दबावाखाली येऊन हे काम केलं मी याच्यासाठी सहमत आहे त्यानंतर आम्ही फुलंबुरी पंचायत समिती अर्ज दाखल केला त्यानंतर आम्ही आज जिल्हा परिषद संभाजीनगर तसेच फुलं पंचायत समिती संभाजीनगर आम्ही शिओसाहेबांची भेट घेऊन शिओसाहेबांनी अवघ्या आम्हाला वेळ दिला की अवघ्या उद्या सुट्टी असल्याकारणाने अवघ्या दोन दिवसात आम्ही चौकशी लावू अशी आम्हाला शिओसाहेबांनी आ, लेखी दिली त्याबद्दल मी शिरो साहेबांचे आभार मानतो आणि जो जो काळा बाजार चालू आहे याची जास्त चौकशी किती दिवसापासून चालू होती काळाबाज सहा सहा ते, सा, ते सात महिन्यापासून चालू होते त्याच्या आधी तुम्ही काही काम त्याच्या अगोदरचे काम दुसरे होते ते लेखी कागदपत्र तंतोतंत होते यांचं कुठे लेखी नाही कुठं काही नाही आम्ही यांच्याकडे दोन म्हणजे सप्टेंबरपासून अर्ज करतोय त्यांनी आतापर्यंत आमच्या कुठल्याही अर्जाची दखल घेतली नाही आम्ही त्यांना पूर्ण कामाची चौकशीबाबत अर्ज दिले असतील त्यानंतर गावात येणारे जे कोणते उपक्रम असतात त्याच्याविषयी त्यांना आम्ही अर्ज दिले आहेत त्यांनी आतापर्यंत आम्हाला कुठलीही माहिती दिलेली नाही असं आम्ही एस सीओ साहेबांनाही लेटर दिलं की बाबा बाबाचं काम म्हणूनही कागभार करतोय तो कुठल्याही कोणत्याही कामाची अंमलबजावणी करत नाही तो त्याच्या सो मनाने आणि तो सांगतो सांगता वेळेस की मी मी स्वतः माझा मालक आहे मी अधिकारी मी तुमच्यावर गुन्हे दाखल करेन तुम्ही मला कागदपत्री बोला आम्ही त्याला कागदपत्रही बोलून दाखवलं किंवा त्याच्यानंतर आम्हाला म्हणतो तुम्हाला काय करायचं आहे कागद हे काळे कागद कुणीही करतं तुम्ही काळे कागद घेऊन कुठेही जा मला काही अडचण नाही त्याच्यासोबत ग्रामपंचायतले जे कार्य कर्मचारी आहे त्याच्या सरपंच उपसरपंच सदस्यांचा सगळ्यांचा त्याला पाठीराखा आहे सगळे मिळून आज गावात जो अंधभंग जो कार्यक्रम करत आहे याला कुठंतरी वाचा पडावी आणि जे आता बेरोजगार तरुण गावातले की त्यांचे घराचे सदस्य नाही बेरोजगार तरुण गावामध्ये शे शेती शंभर ते दीडशे बेरोजगार तरुण आहे त्यांच्यापर्यंत त्यांनी कुठलीही अंमलबजावणी न करता सरपंचाला आम्ही सरपंचाचा आम्ही असा दावा केला तुम्ही आर्थिक मदतांच्या साह्याने आर्थिक कशी आर्थिक उलाढाल करून हे प हे पद भाद भरण्यात आलं तर सरप आपलं ग्रामसेवकाने आम्हाला ते तेही सांगितलं की मी आर्थिक स्वरूपाचा व्यवहार करून हे पद भरलं सर आपलं ग्रामसेवकने तेही आम्हाला मंजुरी दिली नाव काय हे रेणुका कृष्णा लकडे सरपंच सुरेश श्यामराव राठोड अशी त्यांची सहबॉडी सांगितले की अवघ्या दोन दिवसामध्ये मी चौकशी लावून तुम्हाला कळवतो जर चौकशी न लावली तर पुढचं काय आम्ही परत इथं हे आंदोलन देण्याचं तुम्ही जिल्हा परिषद आम्ही शिवसाहेबांनी तुम्हाला दोन दिवसात कळवलं आम्ही शिवसाहेबांनी जर आम्हाला दोन हो दिवसात नाही कळवलं तर आम्ही चौथ्या दिवशी जिल्हा परिषदला उपोषण लावणार आता पण काही कामानिमित्त प्रत्येकाला येणं शक्य झालं नाही त्यामधील मी ज्ञानेश्वर अंकुश बोडके माझा सहकारी कृष्ण विष्णु अप्पा निखिल अविनाश लकडे सौम्य लक्ष्मण राठोड तसेच रमेश्वर राजू सावंत सागर अप्पा लकडे गणेश वनुशाप्पा गवंडर दत्तू काकासाहेब बोडके तसेच आमचे योगेश सदाशिव सॉरी ज्ञानेश्वर सदाशिव मोदी यांचीही उपस्थिती होती